यांचा आज ऐतिहासिक विजय झालेला आहे, काय भावना आहे तुझ्या?
आज करवीर मतदारसंघातला प्रत्येक गोरगरीब कुटुंबातला घरातला सर्वसामान्य माणूस आज आमदार झाला. मी एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी पैशाची भाषा होती, जी मगरुरीची भाषा होती, कुणाला तर धमकवतो आणि अशाची जी भाषा करत होते, या जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून दिले आणि हा साहेबांना या ठिकाणी आशीर्वाद या ठिकाणी जनतेचा मिळालेला आहे.
महायुतीला चांगलं यश कोल्हापूर जिल्ह्यात मिळाले, यावर तुझं काय मत?
हो. मी खरं म्हणजे याचं श्रेय मी खरं म्हणजे तर ह्याचं श्रेय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना मी खरं म्हणजे ते श्रेय देतो. त्यांच्यामुळे या ठिकाणी झालं आणि सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद या ठिकाणी साहेबांना आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या उमेदवारांना मिळाला.
याला कडकून मारायचा प्रयत्न केला इलेक्शनच्या आदल्या दिवशी. माझ्या मुलग्याला या ठिकाणी सडोली गावातल्या लोकांनी रात्री अडवून त्याच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला. गाडीत उतरल्यानंतर पळपुटे असे की पळून गेलीत. आज मी त्यांना सांगतोय, हात लावून दाखवा, अशा दहशतवाद केला तर सोडणार नाही. माझ्या मुलग्याला कव्हर करून 200 लोकांनी अडवून मारहाण करायचा या ठिकाणी प्रयत्न करणार होते. परंतु सुवित पाटील सडोलीचा आमचा वाघ तिथं होता. मी शांततेनं काढले. इतक्या खालच्या थराला गेले, एवढ्या खालच्या दर्जाला वाईट आमच्यावर टीका केली, घरातल्यांच्यावर टीका केली, मुलांच्यावर टीका केली, माझ्या पुतण्यांच्यावर टीका केली. आम्ही संयम ठेवला होता. मी आज सांगतो, दादागिरीची भाषा आमच्यावर करू नका. हे असलं दहशतवाद पसरायचं बंद करू नका. तुम्हाला आत्मपरीक्षण करा निकालावरनं.
आजचा निकाल बघून तुला काय वाटते?
आजचा निकाल हा खऱ्या अर्थाने करवीरच्या सर्व लाडकी बहिणींचा, सर्व शेतकऱ्यांचा, समाजातल्या प्रत्येक घटकाचा, गोरगरीब जनतेचा आज त्या ठिकाणी आशीर्वाद आहे आणि हा खऱ्या अर्थाने त्यांचा विजय आहे. खऱ्या अर्थाने लोकनेते एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला भक्कमपणे साथ होता आणि त्याचबरोबर हा करवीरच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे असं मी या ठिकाणी नोंद करतो. चला.
साहेबांचा विजय झालेला आहे, काय भावना आहे तुमच्या?
आत्ताच नरके साहेब विजय झालेले आहेत. कुणीतरी फोटो व्हायरल करून काहीतरी प्रयत्न केला, पण शेवटी विजय हा करवीरच्या ढाण्या वाघाचाच होता आणि धनुष्यबाण सुटलाय.
तरी एकंदर ही निवडणूक शेवट धाकधूक लागलेली, पण विजय तरी नक्की झाला, यावर तुमचं काय मत?
विजय हा खेचून आणण्यात लाडक्या बहिणी यशस्वी झाले.